सांस्कृतिक लोककला महोत्सवामध्ये जे लोक प्रेक्षक आम्हाला पाहण्यासाठी आले त्यांच्या सर्वांचे आभार मानून दोन शब्दात संपवतो. मला देखील जास्त बोलता येतं पण नको. वगनाट्याला सुरुवात करीत आहोत. वगनाट्याचं नाव आहे मेवाडचा बंडखोर कोळी.
हा चालू दे. हो हो सरदार.
अगणित जमला जन समुदाय, नित्य बंधू जसे बाप माया, आपल्या सेवेचे झालं व्यवहार, आपला घसा उंका मगसाया, अशा वेळेला
हरी रामना गोमना गिरजे, हरी रामना गोमना गिरजे, हरी रामना घुमडा गिरगी. आई रामडा घुमडा गिरगी. बेल्ले गावी तमाशाची यात्रा, बेल्ले गावी तमाशाची यात्रा, कीर्तन कलावंतांची भारी दसरा. बेल्ले गावी तमाशाची यात्रा, कलावंतांसाठी भारी दसरा. माझ्या शाहिरा, माझ्या शाहिरा, जपून लगाम धरान रंगला कलगी तुरा. शाहिरा जपून लगाम धरान रंगला कलगी तुरा. I, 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 वसंतांना माणूस खरा, जसा कळीचा चौरंगी शिरा. वसंतांना माणूस खरा, जसा कळीचा चौरंगी शिरा. माझ्या शाहिरा, माझ्या शाहिरा, ऐकावा जरास गाणं अभ्यास होईल पुरा. शाहिरा ऐकावा जरास गाणं अभ्यास होईल पुरा. I, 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 I. Sai समर्थाचा लौकिक मोठा, तसं लक्ष्मीला नसेल तोटा. साई समर्थाचा लौकिक मोठा, तीर्थ लक्ष्मीला नाही तोटा. माझ्या सर्जार, माझ्या राजार, सभासद होशील दानान होईल गाजावाजा. राजार सभासद होशील होईल राजा वजा. I, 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 I. लता लंकचा तमाशा बरा, लता लंकचा तमाशा बरा, पारंपरिक आम्ही जपलाय खरा, पारंपरिक आम्ही जपलाय खरा. माझ्या पार, माझ्या पार, मारू नको तो गपान, तमाशा नाही सोपा. अपार, मारू नको तो गपान, तमाशा नाही सोपा. I, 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 आ. सुंदरी माझ्या
स्वदेशी पूज्यते राजा विद्वान सर्वत्र पूज्यते, तपाती राजाने राजांते नर्तवा. तपश्चर्या केल्यामुळेच राज्य प्राप्त होते आणि तेही राज्य टिकवणे म्हणजे अत्यंत कठीण आहे. राजाने प्रजा ही आपली मुलं समजून राजकारभार हाकावा, नाहीतर मी राजा आहे, मी मोठा आहे, मी करेल ती पूर्व दिशा असे समजून न्यायाला पायाखाली तुडवून अन्यायाचं थैमान घातलं तर अशा राजाचा राजडोला कधी ढासळल्याशिवाय राहत नाही. म्हणून ब्रह्मानंद स्वामींनी म्हटलं आहे, कोई गर्व कर नरमूर्ख ये सब दुनिया फोनी है, विंशी जाई सपनों की माया जबान जने का फोनी है. तो ब्रह्म रुद्र इंद्र जल जाए तो क्या तेरी जिंदगानी है, पल भर में होई नाश तो व्यर्थ बड़ा अभिमानी है. देवादिकांचा गर्व सुद्धा शेवटी कडेपर्यंत जाऊ शकला नाही, तर तुम्हा माणसांचा गर्व काय शेवटपर्यंत जाणार आहे. म्हणूनसाठी माणसानं काय केलं पाहिजे की जाई जुईचा मांडव आपल्या दारात नाही घातला तर चालेल, जाई जुईचा मांडव आपल्या दारात नाही घातला तर चालेल, पण मायेचा मांडव मात्र शेजाऱ्याच्या दारापर्यंत घालावा, याला खरा जातीवंत माणूस म्हटला जातो. नाहीतर चाल ठेवायची राजहंसाची आणि वागणूक ठेवायची गिधाडाची त्याच्या जिण्यावरती. अशा माणसाला या जगामध्ये कवडीमोल सुद्धा किंमत नाही. पण हो, आमचं राष्ट्र छोटच आहे, परंतु राम राज्यासारखा नीतीनं नियमान न्यायान चालणारं राष्ट्र आहे. हवालदार रोज वेळेवर येतात का कोणत्या पद्धतीनं ड्युटी करतात हे आज आपण प्रत्यक्ष दरबारमध्ये थांबून पाहून घेऊ. कारण आम्ही आलो तरी एकाही नोकराचा पत्ता नाही. ते कधी येतात ते आपण इथं थांबून पाहावं म्हणजे झाला.